नमस्कार. संपूर्ण दिग्रजकर कुटुंब रस्त्यावर आलेलं असतं. श्रीकला पोपटरावला असं वाटत असतं की आपण आता बाजी जिंकली, काही झालं तरी आता आपलं कोणीच वाईट करू शकत नाही. पोपटराव श्रीकलाला म्हणतात, श्रीकला, हा आजचा दिवस फक्त आणि फक्त मला तुझ्यामुळे पाहायला मिळतोय. श्रीकला, मी तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा मी तुम्हाला वचन दिलं होतं, तुमच्या बाबतीत जे काही झालंय त्या सुडाचा बदला मी घेणारच आणि मी तसं माझं वचन पूर्णसुद्धा केलं. तेव्हा रत्ना बोलते, साहेब हे मात्र खरं आहे हा, श्रीकलाने दिलेलं वचन पूर्ण केलं. आज आपण या दिग्रजकरांच्या वाड्यावर राज्य करत आहोत आणि ते दिग्रजकर रस्त्यावर आहेत, रस्त्यावर. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मला तर त्यांना रस्त्यावरतीच बघायचं आहे, त्यांचे हाल हाल झालेले मला पाहायचे आहेत. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, त्या दिग्रजकरांचे हाल हाल होतील, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता आपण छानपैकी या घरात राहूया. तेव्हा मात्र पोपटराव राक्षसासारखा हसत असतो. तर इकडे इंदू अधोक्षजला म्हणते, अधोक्षज आता पुरे, आता जर का या श्रीकला आणि पोपटरावला धडा शिकवायचाच असेल तर मला माझा हुकमाचा एक्का बाहेर काढलाच पाहिजे. तेव्हा मोठ्या बाई व्यंकू महाराज शकुंतलाबाई बोलतात, हुकमाचा एक्का म्हणजे? इंदू तू काय बोलतेस आम्हाला सुद्धा सांग ना. तेव्हा इंदू बोलते, आता मी बोलणार नाही तर तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार. व्यंकू महाराज, आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टीमुळे उदास होतात ती गोष्ट मी तुमच्या समोर आता सादर करणार आहे आणि ती व्यक्ती बघितल्यानंतर तुम्हाला खूप मोठा आनंद होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माझा गोपाळ माझ्या आयुष्यातून गेल्यापासून कसला आनंद आणि कसलं काय, माझ्या आयुष्यात तर आनंद आता राहिलाच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज असं नाही बोलायचं, आपण असं वक्तव्य का करायचं? व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट आलंय म्हणून डगमगून जायचं नाही, तर त्या संकटावरती मात कशी करता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू खरंच खरंच तू खूप मोठी झालीस, तुझ्यावरती जर का मी वेळीच विश्वास ठेवला असता तर ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ दे ते सर्व, अधोक्षज इंद्रायणी काय म्हणते, कोणता हुकमाचा एक्का? अरे जर का तुमच्याजवळ असा कोणता हुकमाचा एक्का असेल तर प्लीज प्लीज तुम्ही बाहेर काढा, काही झालं तरी मला माझ्या घरात जायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी तुम्ही शांत व्हा, वहिनी आम्हाला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतो. शकू एक काम करशील का, वहिनींना घेऊन तू देवळात जाऊन बस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय बोलताय तुम्ही व्यंकट भाऊजी, माझं कुटुंब असं रस्त्यावरती अस्तव्यस्त असताना मी देवळात जाऊन बसू? एवढी सुद्धा वाईट नाही आहे मी की माझ्या कुटुंबाला असं रस्त्यावर टाकून जाईन. मला नाही माहिती तुम्ही माझ्याबद्दल कसला विचार करता, पण एकच सांगेन, मी तुमचा कायम चांगलाच विचार करत आली आहे व्यंकट भाऊजी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तसं नाही, तुम्हाला खूप त्रास होतो आणि तुम्हाला तर ऊन सहनच होत नाही, म्हणून मी म्हटलं जरा तुम्ही जाऊन आराम करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ते आराम वगैरे राहू देत, इंदू अगं बोल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज इन्स्पेक्टर साहेबांना फोन लाव आणि आपल्या हुकमाच्या एक्काला घेऊन त्यांना इथे ताबडतोब यायला सांग. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा इंदू बोलते, कळेल कळेल सर्व कळेल. आणि अधोक्षजने फोन लावलेला असतो. त्या पद्धतीने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अधोक्षज दिग्रसकर तुम्ही काळजीच करू नका, हुकमाचा एक्का मी घेऊन येतो. आणि त्यांनी लगेच फोन ठेवलेला असतो. अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू इन्स्पेक्टर साहेब येतच आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज आता या पोपटराव आणि श्रीकलाला त्यांची खरी लायकी कळेल. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब आल्यानंतर इंदू बोलते, हुकमाचा एक्का कुठे आहे? तेव्हा लगेच पाठीकडून आवाज येतो, इंद्रायणी आलोय आलोय मी, इतके दिवस लपून राहिलो पण आज मात्र बाहेर पडलो, याच दिवसाची मी वाट पाहत होतो. हा आवाज सगळ्यांना ओळखीचा वाटत असतो. व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो अहो आपल्या गोपाळचा आवाज आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो शकू हो. आणि तेवढ्यात गोपाळ समोर आलेला असतो. गोपाळला बघून शकुंतलाबाईंना खूपच आनंद होतो. शकुंतलाबाई गोपाळकडे धावत जातात आणि त्याला स्वतःच्या जवळ घेतात. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. त्याला म्हणत असतात, गोपाळ तू जिवंत होतास तर इतके दिवस लांब का राहिलास? गोपाळ तू तेव्हाच का आला नाहीस? तेव्हा गोपाळ बोलतो, मावशी मावशी शांत हो, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मावशी मी जर का आलो असतो तर या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर कशा आल्या असत्या? आम्ही याच गोष्टीची वाट बघत होतो की श्रीकला स्वतःचं सत्य स्वतःच्या तोंडाने कधी ओकते, आणि तिने तेच केलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज गोपाळजवळ जातात आणि गोपाळला जवळ घेत म्हणतात, गोपाळ तुला जिवंत बघून जीवात जीव आल्यासारखा वाटतोय.
गोपाळ, खरं सांगू का, आता मला विठुरायाकडे काहीही मागायचं नाही. अरे रस्त्यावर राहायला लागलं तरी सुद्धा चालेल, पण मी माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहील. तेव्हा लगेच इंदू बोलते, रस्त्यावर राहायची वेळ त्यांची आहे व्यंकू महाराज, आपली नाही. आणि व्यंकू महाराज तुम्ही कसला एवढा विचार करताय? चला आता तुम्हाला मी दाखवते खरं काय ते. आणि ती मोठ्यानी श्रीकला, ए पोपटराव ये ये बाहेर ये अशी हका मारायला लागते. तेव्हा लगेच पोपटराव श्रीकलाला म्हणतात, हिला काय झालं? नाही, हिला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची सवयच आहे, आता सुद्धा काहीतरी चोंबडेपणाच करत असेल, मुद्दामून काही ना काहीतरी करत असते, मला सर्व गोष्टी कळतायत. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, चला चला बाबा बाहेर जाऊन बघूया नक्की काय चालू आहे ते. आणि मला तर आता बघायचंच आहे बाहेर नक्की काय चालू आहे ते, त्याशिवाय मला शांत राहायचंच नाही. आणि श्रीकला लगेच बाहेर यायला निघते. श्रीकला, पोपटराव, रत्ना आणि त्यांचे साथीदार सगळेजण बाहेर आलेले असतात. सगळेजण बाहेर आल्यानंतर पोपटराव मोठ्याने ओरडतो, ए इंदू काय झालं काय? अगं तुला काय वाटतं, तुझ्या अशा ओरडण्याने किंवा तुझ्या अशा डरकाळी फोडण्याने आम्ही घाबरू? तर तसं होणार नाही इंद्रायणी. इंद्रायणी तुझे दिवस भरलेत आणि आता मात्र तुझी वाट लागणार इंद्रायणी. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, ओ पोपटराव जरा तोंडाचा पट्टा कमी करा. मगाशी तुम्ही बोलत होतात, आम्ही ऐकत होतो, आमच्या सगळ्या वस्तू घराबाहेर फेकल्यात. पण काय ना पोपटराव, एक गोष्ट मात्र तुम्ही पूर्णपणे विसरलायत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गप्पा बस ग, अगं राहू देत ना ग आम्हाला सुखानी, कशाला आमच्या आनंदावरती उगाचच विरजण घालतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला कसला आनंद सेलिब्रेट करतेस? दुसऱ्यांचं सगळं हिरावून त्यांना त्रास देऊन त्यांना बाहेर काढून तो आनंद सेलिब्रेट करतेस. श्रीकला, आनंद जर का सेलिब्रेट करायचा असेल ना तर स्वतःच्या कौतुकाचा आनंद सेलिब्रेट कर, दुसऱ्याला दुःख देऊन तो आनंद सेलिब्रेट करण्यात काहीच अर्थ नाही. आणि हे जर का तुला कळत नसेल ना तर हे मी तुला समजावून सांगते श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी बस, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ पाठीकडून बोलतो, मग कशा भाषेत बोलायचं तुझ्याशी श्रीकला? फासावर लटकवायचं का तुला? तेव्हा मात्र श्रीकला दचकते. श्रीकलाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब मात्र लपून बसलेले असतात, कारण श्रीकलाच्या तोंडून आता सर्व सत्य बाहेर काढायची वेळ आलेली असते. तेवढ्यात मात्र गोपाळ पुढे येतो आणि मोठ्याने बोलतो, पोपटराव श्रीकला तुम्हाला तर मी कधीच माफ करणार नाही. तुमचे दिवस भरलेत आणि आता तुमची वाट लागणारच. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि श्रीकला बोलते, तू तू जिवंत कसा काय?
तुला तर आम्ही मारलं होतं ना. तेव्हा लगेच पो मोठ्यानी गोपाळ बोलतो, हो ना, तू तर मला मारलं होतंस श्रीकला, मी तुझ्याकडे किती भीक मागत होतो जीवाची, पण तू मात्र माझ्या भिकेला अजिबात काहीच मान्यता दिली नाहीस आणि तिथून निघून गेलीस. श्रीकला, तुझ्या याच गोष्टीचा मला खूप राग आला होता. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ उगाच नाटकं करू नकोस आणि आत्ताच्या आता इथून निघून जा, आणि तू जिवंत असलास काय आणि नसलास काय मला काहीच फरक पडत नाही, कारण तुझे दिवस भरलेत. अग-, अरे तुला समजतंय का, तू आता येऊन इथे काहीच उपयोगाचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला डोक्यावर पडलेस का तू? श्रीकला, तू मोठ्या बाईंना अर्क पाजून त्यांचा सुद्धा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, विंजेदाजींना सुद्धा तू त्रास देण्याचा प्रयत्न केलास, पण या दोघांनी तुझ्या या सगळ्या गोष्टींवरती मात केली, पण गोपाळला मात्र तू अर्क पाजून चक्क फासावरती लटकवलं होतंस. आणि तेव्हा मात्र मला या गोष्टी आधीच स्वप्नात दिसल्या होत्या श्रीकला, म्हणूनच मी त्या गोष्टी सावरण्याचा प्रयत्न करत होते आणि मी गोपाळचा जीव वाचवू शकले. आता तो कसा ते सांगण्याची मला तुला गरज वाटत नाही, पण एवढं मात्र नक्की की गोपाळ जिवंत आहे आणि तुझ्यासारख्या नराधमांना आता जेलमध्ये जावंच लागणार. तेव्हा लगेच श्रीकला हसायला लागते आणि म्हणते, काय पुरावा आहे तुमच्याकडे की आम्हीच गोपाळला मारलं? हो, मी कबूल करते की अर्क पाजून मी गोपाला मारलं, गोपाला फासावरती लटकावलं, माझ्या वडिलांनी, मी आणि आमच्या साथीदारांनीच हे केलं आणि नंतर सगळी रडण्याची नाटकं केली. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, लाज नाही वाटत श्रीकला? अगं मान्य आहे तुझा आमच्यावरती राग होता, दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचं होतं, पण श्रीकला अगं तुला कळतंय का तू काय करून ठेवलंस? श्रीकला, तू स्वतःच्या सौभाग्याला संपवलंस, कळतंय का श्रीकला, बोल ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला मुळात याच्याशी लग्न का करायचं होतं तर तुम्हाला धडा शिकवण्यासाठी, त्यामुळे या जिवंत असला काय आणि नसला काय मला काहीच फरक पडत नव्हता. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला लाज वाटते तुझी लाज, खरंच श्रीकला तू एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी काय काय वागू शकते ना हे तुम्हाला अजून माहिती नाही, माझ्या वाटेला जायचा तर तुम्ही प्रयत्नच करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जाऊ देत ना शकू, अगं या अशा मुलीच्या तोंडाला लागण्यापेक्षा आपण बाहेर राहूया, आपल्याला काहीही फरक पडत नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला पडतो ना फरक, या श्रीकला आणि या पोपटरावला तर मी गजाआड पाठवणार. तेव्हा पोपटराव म्हणतो, तू आणि मला गजाआड पाठवणार? तू मला गजाआड पाठवूच शकत नाहीस, कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा गोपाळ तुझी ही स्वप्न कधीच साकार होणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काही काय बोलताय, अहो तुम्हाला जरा सुद्धा लाज वाटत नाही का तुमच्या कृत्याची? तुम्ही काय करताय याची जाणीव तरी आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच श्रीकला चेटकिनीसारखी हसत म्हणते, मला काहीही करायचं नाही. काय आहे ना गोपाळ, मला कसलीही जाणीव नकोय. आता तुझं कुटुंब रस्त्यावर आलंय ते बघ, कारण या घरावरती तुमच्या जमिनीवरती फक्त आणि फक्त आमचा अधिकार आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, शक्यच नाही. श्रीकला तू विसरतेस का, मी ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे, त्यामुळे तुमच्यापेक्षा जास्त तरी मला कायदा कळतो. काय आहे ना पोपटराव डोंगर लोखंडे पाटील, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही, कारण तुझ्याजवळचे सगळे पेपर खोटे आहेत. मगाशी तू माझ्या कुटुंबाला घराबाहेर काढत होतास तेव्हा मी शांत होते, कारण मला शांत राहायचं होतं, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता म्हणून. कारण मला तुला असं तुडवत गाढवावरून धिंड काढून तुला जेलमध्ये टाकायचं आहे, ही इच्छा आहे माझी पोपटराव लांडगे पाटील. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतोय, ए इंदू, उगाच नको ती स्वप्न बघू नकोस, कारण कितीही काही झालं तरी लहानपणी जे माझ्या बाबतीत घडलं होतं ते पुन्हा घडणार नाही. इंदू, लहानपणी तू माझ्या बाबतीत जे काही केलंस ते चुकीचंच होतं, तेव्हा सुद्धा तू माझी सगळी सगळी धिंड काढलीस, पण आता मात्र नाही. तुझ्यामुळे माझी प्रतिष्ठा धुळीस मिळाली. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला मुळात मान तरी कुठे होता? लोकांचे पैसे लुबाडून स्वतःचं राज्य निर्माण करत होता तुम्ही, आम्हाला काही कळत नव्हतं का? तुम्हाला गावावरती स्वतःचं राज्य निर्माण करायचं होतं, पण काय ना पोपटराव लांडगे पाटील, ही गोष्ट तुमची कधीच मनापासून पूर्ण झाली नाही, म्हणूनच तुमच्या मनात हा राग खतखतत आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतोय, ए इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझी काय लायकी आहे हे मला तुला सांगायची गरज नाही. आणि आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःचं थोबाड बंद करायचं आणि निघायचं. मुळात तुमच्या तोंडाला काळं पासून संपूर्ण गावातून तुमची धिंड काढली पाहिजे, तिथे संपूर्ण गाव जमा झालेला असतो. त्यावेळेला महाले मास्तर बोलतात, अहो काय चाललंय तुमचं पोपटराव? अहो तेव्हा सुद्धा तुम्ही गावात एक भीती निर्माण केली होती आणि आता सुद्धा तुम्ही तेच करताय. अहो दिग्रसकरांच्या मुळावरती का उठला आहात तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव बोलतात, ओ महाले मास्तर, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. आणि तसंही आमचा या दिग्रसकरांवरतीच राग आहे आणि या दिग्रसकरांना आम्हाला संपवायचं आहे.
तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, ते कधीच शक्य नाही, कारण स्वतःच्या तोंडाने मला कसं मारलंस हे सत्य तू ओकलास, आता तू जेलमध्ये जाणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, कितीही काही केलंस ना तरी सुद्धा आता तुम्हाला या घरात मी येऊ देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकला अगं दिवस भरले तुझे आणि तुला आता जावंच लागणार. श्रीकला कितीही नाटकं कर, काहीही कर, तरी सुद्धा तुझी रवानगी थेट जेलमध्ये. इन्स्पेक्टर साहेब या बाहेर. आणि इन्स्पेक्टर साहेब बाहेर आलेले असतात. त्यांनी सगळं बोलणं श्रीकला आणि पोपटरावचं रेकॉर्ड केलेलं असतं. तेव्हा मात्र ते बोलणं ते सर्व ऐकवत असतात. तेव्हा पोपटरावच्या पायाखालची जमीनच सरकते. पोपटराव मोठ्याने बोलतोय, काय चाललंय? तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, चला चला जेलमध्ये जायची तयारी करा, कारण कितीही काही झालं तरी तुम्हाला आता जेलमध्ये जायचंच आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बघितलं का पोपटराव, तुम्ही आमचं वाईट करायला निघाला होतात, पण तुमचंच वाईट व्हायची वेळ आली. तेव्हा इंदू पोपटराव आणि श्रीकलाच्या जवळ जाते आणि श्रीकला आणि पोपटरावच्या तोंडाला काळं फसते. तेव्हा मात्र पोपटरावला खूपच राग आलेला असतो. पोपटराव मोठ्याने बोलतो, इंद्रायणी परत एकदा तू चूक केलीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंदू आता गप्प बसा. तेव्हा लगेच इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब अटक करा यांना आणि टाका जेलमध्ये. आणि इन्स्पेक्टर साहेब त्यांना फरफटत नेत असतात. तुम्हाला इंदूचा हा मास्टर प्लॅन कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.